कल्याणमधून एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. कल्याणच्या आधारवाडी भागातल्या व्हर्टेक्स हाऊसिंग सोसायटीमध्ये 13व्या मजल्यावर एका घराला भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान ही आग आजूबाजूच्या घरात सुद्धा पसरतीये. तिच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, पण ही आग 13व्या मजल्यावरती लागलेली आहे. उंच ही इमारत आहे, त्यामुळे या आगीपर्यंत पोहोचणं थोडंसं अवघड जात आहे. त्यामुळे उंच क्रेनच्या साहाय्यानंच इथपर्यंत पोहोचता येऊ शकतं. पण आधी सुरुवातीला एका घराला आग लागली, त्या घराची आग ही इतर घरांमध्ये पसरतीये आणि आता हळूहळू जवळपास तिसऱ्या आणि चौथ्या घराला सुद्धा या आगीनं विळख्यात घेतलेलं आहे. प्रदीप भणगे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रदीप, काय स्थिती आता, अग्निशमन दलाचे कसे प्रयत्न सुरू आहेत?
अद्याप ही आग धुमसतीये. संध्याकाळी 6च्या वाजता ही आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी अशी प्राथमिक माहिती मिळते. आपण जर बघितलं तर अग्निशामकच्या 2 गाड्या आता घटनास्थळी पोहोचल्या आहेत. त्याचप्रमाणे एक अँब्युलन्स सुद्धा पोहोचलेली आहे. अद्याप यामध्ये कोणी जखमी झालेले नाही अशी माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळते. आग विझवण्याचे काम हे शर्तीने चालू आहे, मात्र ही आग मोठ्या प्रमाणात धुमसतीये. आजूबाजूच्या घरांमध्ये पण ही आग गेल्याचं दिसतीये.
बर, ठीक आहे. आशा करूया यात कुणालाही इजा पोहोचणार नाही आणि तातडीनं यावर नियंत्रण मिळवलं जाईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. बघूया बातम्यांचा वेगवान आढावा. लातूर ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी साकडं घातलं. देशमुख यांनी संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना केली. अमरावतीमध्ये किसान मजूर कामगार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शेतकरी कर्जमाफी, पेन्शन कायदा यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या मंडपाचं भूमिपूजन उदयसिंग पाटील आणि प्रकाश पाटलांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनाचं 19वं वर्ष असून 400 स्टॉल उभारण्यात आले. 1 ते 1.5 वर्षापासून कापसाचे दर प्रति क्विंटल 7,000च्या पुढे गेलेले नाहीयेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च निघत नसल्यानं आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतोय. चाळीसगाव तालुक्यातल्या रांजणगावात लाडक्या नवरीला घेऊन जाण्यासाठी नवरदेवानं थेट हेलिकॉप्टर आणलं. अख्खं गाव नवरीला निरोप देण्यासाठी हेलिपॅडवर पोहोचलं.
कडेगाव तालुक्यातल्या बोंबाळेवाडी इथल्या दुर्घटनेच्या सखोल चौकशीसाठी समिती नियुक्त करण्यात आली आहे. या प्रकरणी दोषी व्यक्तींवर तात्काळ कारवाई होणार अशी ग्वाही जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. वाशिम जिल्ह्यातल्या खरीप हंगामामध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालं. त्या नुकसानीची अजून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाहीये. त्यामुळे तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. पश्चिम महाराष्ट्रातल्या गोकुळसह सर्व दूध संघांनी दूध खरेदी दरात कपात केली. त्यामुळे शेतकऱ्यांचं महिन्याला 60 कोटींचं नुकसान होत आहे. गोकुळनं तर तब्बल 3 रुपयांनी दर कमी केल्यानं शेतकऱ्यांना मोठा धक्का बसला. आळंदीत संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं देहूत भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते. माऊलींच्या दर्शनाला जाण्यासाठी भाविकांनी तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं. जगद्गुरू संत तुकोबांच्या देहूतल्या मुख्य मंदिरात आकर्षक रांगोळी काढण्यात आली. रांगोळीला किमान 2 ते 3 तासांचा अवधी लागला असून 15 किलो रांगोळीचा वापर करण्यात आला. ही रांगोळी पाहण्यासाठी देहूतल्या भाविकांनी गर्दी केली.
रामकृष्ण हरी माऊली. आज कार्तिकी एकादशी.
शिरूर तालुक्यातल्या गुनाट गावात रात्रीच्या वेळी एका महिलेच्या घरी चोरट्यांनी दरोडा टाकला. चोरट्यांनी महिलेला जबर मारहाण करत तिचे सोन्याचे कानातले दागिने चोरले. यात महिलेचा कान चिरला गेला. पुण्यात चितेजवळ सापडलेल्या लाकडावरच्या रक्तावरून खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. कोणताही सक्षम पुरावा नसताना पोलिसांनी खुनाचा उलगडा करून 2 आरोपींना अटक केली आहे. नागपुरात भरधाव कारचं नियंत्रण सुटून भीषण अपघात झाला. या अपघातात एका इसमाचा जागीच मृत्यू झाला. दोघं गंभीर जखमी झाले. मृतकाच्या मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातल्या कोंडाईबारी या घाटात बस आणि 4 ट्रक अशा एकूण 5 वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. 15 प्रवासी जखमी झाले. रस्त्यावर पडलेल्या तेलामुळे वाहन सटकून हा अपघात झाला.